हे टोकाचं पाऊल त्यांनी उचलायला नको होतो, परंतु काय करेल ती माऊली. दोन वर्ष होत आली, तिच्या पतीचा हकनाक बळी गेलेला आहे. त्यांची कोणाशी दुश्मनी नव्हती. महादेव मुंडे अतिशय छोटा व्यक्ती होता, दुधाचा व्यवसाय करायचा आणि छोटे मोठे आपले एक गुंठे दोन गुंठे प्लॉटिंग घेणं आणि विकणं अशा पद्धतीचं काम करणारा हा मुलगा होता. एस पींची चूक नाहीये, एस पींना खालचे अधिकारी जे आहे ते चुकीची माहिती देतात आणि एस पी त्याच्यावरती विश्वास ठेवतात, हा प्रॉब्लेम आहे.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत आमदार सुरेश धस. सर, महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केलाय. आपणच हे प्रकरण उजेडात आणलं होतं.
नाही, काय आहे की हे टोकाचं पाऊल त्यांनी उचलायला नको होतो, परंतु काय करेल ती माऊली. दोन वर्ष होत आली, तिच्या पतीचा हकनाक बळी गेलेला आहे. त्यांची कोणाशी दुश्मनी नव्हती. महादेव मुंडे अतिशय छोटा व्यक्ती होता, दुधाचा व्यवसाय करायचा आणि छोटे मोठे आपले एक गुंठे दोन गुंठे प्लॉटिंग घेणं आणि विकणं अशा पद्धतीचं काम करणारा हा मुलगा होता. आणि त्याची अतिशय तरुण वयात लहान लहान लेकरं आहेत त्याची हत्या त्या ठिकाणी झाली आणि कसल्याही प्रकारची चौकशी त्या ठिकाणी झाली नाही. कारण परळीमध्ये जे आका होते, जे आता आत गेलेले आहेत, हे आकांनी सांगितलं तर गुन्हे दाखल व्हायचे नाही. अशा पद्धतीची प्रक्रिया असल्यामुळं गुन्हा दाखल झाला, परंतु त्याचा तपास कसल्याही प्रकारचा काही नाही, शून्य तपास. म्हणजे एखाद्या माणसाचा खून होतो आणि त्याचा तपास सुद्धा त्या ठिकाणी, कारण तपास कुणाचा करायचा आहे तर जे आका होते त्यांच्या अत्यंत जवळचे लोक आहेत.
परंतु या प्रकरणाचा तपास न होण्यामागे आपण जसं म्हटलं एस पीची काही भूमिका?
एस पींची चूक नाहीये, एस पींना खालचे अधिकारी जे आहे ते चुकीची माहिती देतात आणि एस पी त्याच्यावरती विश्वास ठेवतात, हा प्रॉब्लेम आहे. त्यांनी थोडंसं इतर लोकांशी सुद्धा बोलून की ह्यामध्ये काय आहे बाबा, काय नाही, कशामुळं हे फक्त याच्याकडून तपास काढून त्याच्याकडे देणे आणि त्याच्याकडून तपास काढून त्याच्याकडे देणे, हे एवढं काम नाही ना.
ज्याप्रमाणे आपण संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा पाठपुरावा केला, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले, त्याचप्रमाणे महादेव मुंडे हत्या प्रकरणाचाही आपण पाठपुरावा.
महादेव मुंडेंच्या प्रकरणामध्ये सुद्धा मीच स्वतः प्रयत्न करतोय आणि मी स्वतः वेळोवेळी जाऊन मी सुद्धा एस पींशी बोललेलो आहे. माझे लेखी पत्र आहे की या खुनाचा तपास लवकरात लवकर लागला पाहिजे.
या संदर्भात अधिवेशनात किंवा मुख्यमंत्र्यांकडे तुम्ही काही
मुख्यमंत्र्यांकडे मांडू, मुख्यमंत्र्यांची आज वेळ मागितलेले, आम्ही जाऊ आणि या बाबतीमध्ये त्यांच्या कानावरती सुद्धा घालू.
धन्यवाद सर आमच्या समोर. कॅमेरामॅन आलेख चाळकेसह मी अवंती भोयर, MahaMTB मुंबई.